नवापूर नगरपरिषद navapur सतर्कतेचा इशारा. दिनांक तेवीस सितंबर दोन हजार पंचवीस. रंगावली नदीला महापूर येण्याची शक्यता असल्याने नदीकाठच्या लोकांनी सावध राहावे. नागझरी डेम पूर्णपणे भरले आहे आणि सध्या धरणाच्या सांडव्यातून पाण्याचा प्रवाह सुरू झाला आहे. त्यामुळे रंगावली नदीतील पाण्याची पातळी अचानक वाढू शकते. या पार्श्वभूमीवर रंगावली नदीकाठ, नाला आणि आसपास राहणाऱ्या सर्व नागरिकांना कळविण्यात येते की कृपया नदीकाठी जाणे टाळावे. नदीपात्रात कोणतीही धोकादायक हालचाल किंवा पोहण्याचा प्रयत्न करू नये. लहान मुले, महिला, वृद्ध आणि जनावरे यांना सुरक्षित ठिकाणी हलवावे. आवश्यक कागदपत्रे, औषधे आणि मौल्यवान वस्तू सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. नागरिकांनी अफवा पसरवू नये आणि प्रशासनाच्या पुढील सूचनांचे काटेकोर पालन करावे. नाल्यामध्ये तसंच नदीकिनारी कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण करू नये. जी अतिक्रमणे आहेत ती स्वतःहून काढून घ्यावीत, अन्यथा नगर परिषद प्रशासनामार्फत कारवाई केली जाईल. नागरिकांनी शांतता व संयम राखून प्रशासनाला सहकार्य करावे. आपत्कालीन स्थितीत नगर परिषद किंवा अग्निशमन विभागाशी तात्काळ संपर्क साधा. आपत्कालीन संपर्क क्रमांक: डॉक्टर मयूर पाटील, मुख्याधिकारी, नवापूर नगर परिषद, जिल्हा नंदुरबार.